माय माऊली नमस्कार. विविध ग्रंथातील महान संत महिमा ग्रंथमधून आपण विविध संतांचा महिमा जाणून घेणार आहोत. त्यातील एक श्री संत जनाबाई महिमा भाग 11 कथासार अभिवाचनातनं करत आहे. आवडले तर नक्की आपल्या प्रतिक्रिया कळवा. आज शेवटचा भाग आहे, जनाबाईचे अभंग लिहिणार पांडुरंग. जनाबाई मंदिरात जाऊन नित्यनियमाने पांडुरंगाचे दर्शन घ्यायचीच, पण इतर वेळी काम करताना संकटात असतानाही पांडुरंग जनाबाईकडे यायचे, भेटायचे, बोलायचे. जनाबाईने हे पाहिलेले पांडुरंगाचं रूप आपल्या अभंगातून सांगितले आहे. पाय जोडून विटेवरी, कर ठेवूनी कडेवरी, रूप सावळे सुंदर, कानी कुंडले मकराकार, गळा वैजंती माळा, तो हा मदनाचा पुतळा, गरुड सन्मुख उभा, जनी म्हणे धन्य शोभा. जनाबाई विठ्ठलाला कृष्णाच्या बालरूपात पाहताना म्हणते, वैकुंठचा हरी तान्या यशोदेच्या घरी, रांगतसे अंगणी माता जावळाची वेणी, पायी पैंजनाने वाळे, हाती नवनीताचे गोळे, धन्य यशोदा मायदाशी जनी वंदी पाय. पंढरी रायाला आपल्या हृदयात आपण बंदिस्त करून ठेवले हे सांगताना जनाबाई म्हणते, धरीला पंढरीचा चोर, गळा बांधिली या दोर, हृदय बंदीखाना केला, हात विठ्ठल कोंडीला, शब्द केली जुडाजुडी, विठ्ठला पायी घातली बेडी, सोम शब्दाचा मारा केला, विठ्ठल काकुळतीला आला, जनी म्हणे बा विठ्ठला, जीवेन सोडी मी तुला. जनाबाई पांडुरंगाला लेकरुळा रूपात पाहताना म्हणते, विठ्ठू माझा लेकरुवाळा, संगे लेकरुवांचा मेळा, निवृत्तनाथ खांद्यावरी, सोपानाचा हात धरी, पुढे चाले ज्ञानेश्वर, मागे मुक्ताई सुंदर, गोरा कुंभार मांडीवरी, चोखा जीवा बरोबरी, बंका कडीयेवरी, नामाक रांगोळी धरी, जनी म्हणे गोपाळा, करी भक्तांचा सोहळा. जीवनाची सर्व सुखे भगवंताच्या पायाशीच आहेत हे सांगताना जनाबाई म्हणते, देवभावाचा लपंड सोडून आला सी वैकुंठ, पुंडलिका पुढे उभा, समचरणाची सीमा, हाती चक्रपायी वाकी, मुखभक्तांचे अलोकी, उभा बैसेना सर्वदा, पाये कोडी भक्त कथा, सर्व सुखाचा सागर, जनी म्हणे शारंगधर. भक्ती करताना श्री विठ्ठलाच्या निर्गुण निराकार रूपाला सुद्धा ती विसरलेली नव्हती. ऐसा आहे पांडुरंग, भोग भोगून निसंग, अविद्येने नवल केले, मी त्या सत्यत्व दाविले, जैसी वांजेची संतती तैसी संसार उत्पत्ती, ते ते कैसी बाधरीसी, ब्रह्मी पूर्ण जनिदासी. जनाबाई पांडुरंगाला संतामध्ये पाहताना म्हणते, काय म्हणते जनाबाई? संत आणि देव माने जो वेगळे, तेने ते ते आगळ केले दोष, माता ते वेगळी कुचते उरीचे, म्हणून या त्याचे मर्दन करी, पाप ते वेगळे पुण्य ते आगळे, पाप ते वेगळे पुण्य ते आगळे, म्हणून गरळे पितो मद.
दिवस उगविता पाहू नये त्याते, जने हो संता ते द्वेषियेले. तियाचा विठाळ पाहे रजस्वाला, जन्मने चांडाळ बोलू नका. जनाबाईच्या मते नामस्मरण, संत सहवास, निर्मळ भक्ती, निर्मळ आचार, निर्मळ विचार या गोष्टीमुळेच परमेश्वर आपणास भेटतो. श्री संत जनाबाईच्या जात्यावरील ओव्या आपण आता बघूया. सुंदर माझे जाते ग फिरते बहुत, ओव्या गाऊ कौतुकाने ए रे बा विठ्ठला. जीव शिव दोन्ही खुंटिगे लावणी पाची बोटे, यांच्या बाई नेटी गे ए रे बा विठ्ठला. सत्वाचे अदान ठेविले पुण्य ते वैरिले, पाप उतुनी गेले ए रे बासो विठ्ठल. पाप उतुनी गेले एरी 12 16 गडणी, अवघ्या साजनी आशा द्यावी सोडून ए रे बा विठ्ठला. सासू आणि सासरा धीर तो तिसरा, ओव्या गाऊ भ्रतारा ए रे बा विठ्ठला. प्रपंच दळण दळिले पीठ म्या भरिले, सासू पाशी दिदले ए रे मा विठ्ठला. जनी मने जाते जाईल किती राहील, जनी मने जाते जाईल कीर्ती राहील, प्रगट बोलू नये जनात ए रे बा विठ्ठला. विवेक कांडणे कांडिते साजनी, निज बोध स्मरणे फिरतसे विठ्ठला. देह ते उखळ मन ते मूळ, कांडिले तांदूळ विवेकाचे विठ्ठल. नामी याची जी कांडन कांडिता, ब्रह्मसायुज्यता प्राप्त झाली रे विठ्ठला, प्राप्त झाली रे विठ्ठला. आज आपण संत जनाबाईचे चरित्र पुस्तक थोडक्यात ग्रंथ बघितला. विठू माझा लेकरूवळा संगे लेकुराचा मेळा, निवृत्तीनाथ खांद्यावरी सोपानाचा हात धरी. या ओळी प्रत्येक भाविक अंतकरणापासून म्हणतो. अशा माधुर्यपूर्ण शब्दांच्या रचना करणाऱ्या जनाबाईचे आयुष्य कसे होते ते जाणून घेण्यासाठी आपण संत जनाबाईचे चरित्र बघितले. आता यापुढील पुढचे चरित्र आपण उद्यापासनं बघूया.